मंगलमूर्ती मोरया. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. 12 सप्टेंबर वार आहे गुरुवार आणि आज आहे गौरी विसर्जन पूजा. गौरी पूजनाच्या तिसऱ्या दिवशी सकाळी सुरू होते. यंदा गौरी विसर्जन मुहूर्त 12 सप्टेंबर रोजी दुपारी 1:31 ते रात्री 9:51 मिनिटापर्यंत आहे. या कालावधीत गौरी विसर्जन कसे करायचे आहे, कोणते नियम पाळायचे आहेत व त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहण्यासाठी ज्यावेळेस गणपती विसर्जन केले जाते किंवा गौरी विसर्जन केले जाते त्यावेळेस नदीमधून थोडीशी माती आणायची आहे आणि आपल्याला अशा ठिकाणी अर्पण करायची आहे. ही अर्पण केल्यामुळे आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहते. माता लक्ष्मी घरामध्ये वास करत असते आणि घरामध्ये धन, ऐश्वर, पैसा जो आहे तो कधीच कमी पडणार नाही. घरातील दारिद्र्य जे आहे ती संपून जाते. घरातील किती संकट विघ्न असेल किंवा घरामध्ये सतत पतीपत्नीमध्ये वाद असेल ते सुद्धा कमी होत असतात. म्हणून आपल्याला अत्यंत शुभ दिवशी गौरी विसर्जनाच्या दिवशी आपल्याला ज्यावेळेस आपण गणपती किंवा गौरी विसर्जन करायला जातो त्यावेळेस आपल्याला थोडीशी माती जी आहे किंवा वाळू जी आहे ती घरामध्ये घेऊन यायची आहे. तर का घेऊन यायची आहे, कशासाठी घेऊन यायची आहे तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि नियम कोणते पाळायचे आहे हे सुद्धा जाणून घेणार आहोत. तिसऱ्या दिवसाचं महत्त्व काय आहे व तिसऱ्या दिवशी कशा पद्धतीने सेवा आणि कोणता नैवेद्य ठेवला जातो हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पहा, गौरी विसर्जन आज तिसरा दिवस आहे. तिसऱ्या दिवशी मूळ नक्षत्रात गौरीला खीर कानवल्याचा नैवेद्य दाखवून विसर्जन करत असतात. या दिवशी कापसाचे गाठ बांधतात. आपल्या सूतमध्ये हळद, कोरडे फळे, तमालपत्र, झेंडूची फुले पाने, काजूची फुले, जास्वंदाची फुले पाने, रेशीम धागा मिसळत असतात. गौरी पूजन करून आरती करतात. परंपरेनुसार मुखवटे हलवण्यात येतात. गौरीचा पाहुणचार जितका प्रेमाने केला तसाच निरोप देताना पाळावेचे काही नियमसुद्धा आहेत. तर पहा, पुनरागमन करायला विसरू नका. गौरीला प्रसन्न करण्यासाठी छान कपडे घालून विसर्जन पूजेला सुरुवात करावी. देवीची उत्तर पूजा ही तिचे आभार मानण्यासाठी आणि निरोप देण्यासाठी केली जाते. उत्तर पूजेच्या वेळी गौरीला हळद, सिंदूर, चंदन, सुकामेवा, नारळ, सुपारी आणि फराळाचे पदार्थ, अगरबत्ती, इतर अनेक गोष्टी अर्पण केल्या जातात. तर बरेच घरामध्ये अशी पद्धत आहे की देवीला पहिल्यांदा हळदी कुंकू लावत असतात. विसर्जन पूजेची सुरुवात केली जाते आणि सौभाग्याच्या थाळीचे वाण 5 महिलांना दिले जाते. ही 5 ताट पूजेविधीसमोर ठेवून पूजा केली जाते आणि मग ही जी पूजा केलेली ताट आहे, थाळीचे वाण आहे, हे सर्व महिलांना, 5 महिलांना दिले जाते.
पूजेनंतर 5 थाळ्या पती आणि कुटुंबासोबत पाच पाच निमंत्रण महिलांना दिल्या जातात. नैवेद्यरूपी एखादी मिठाई दिली जाते. त्यांना देवीचे रूप मानून पूजा केली जाते. त्यामुळे त्या देखील दिलेल्या पूजेचा मान सन्मान आणि आनंदाने स्वीकार करत असतात. गौरीची आरती केली जाते. देवीवर अक्षता वाहून दही भाताचा नैवेद्य दाखवत असतात. देवीच्या पाहुणचाराचा समारोह दही भात देऊन केला जातो. सोबतच विडा दिला जातो. पुनरागमनच म्हणत देवीला पुढल्या वर्षी परत ये असं निमंत्रण देत असतात, आमंत्रण दिले जाते. काही ठिकाणी गौरीला निरोप देणारी गाणीसुद्धा समारंभ गायली जाते. काही ठिकाणी गौरीला निरोप देणारी गाणीसुद्धा गायली जातात. तसेच आरतीचे विविध प्रकार म्हणून देवीची संगीत सेवा उपासना केली जाते. तसेच आरतीचे विविध प्रकार म्हणून देवीची आरती, संगीत सेवा केली जाते. समृद्धी आपल्या घरामध्ये देते. आणि तसेच कुंकवाने देवीच्या पावलाचे ठसे काढले जातात. तसेच देवी जाताना तिला बसवलेल्या स्थानापासून घराच्या मुख्य दारापर्यंत देवीची पावले काढून देवीला निरोप देण्याचाही काही ठिकाणी प्रथा आहे. गौरी मुखवटाच्या अर्थात पंचधातूच्या सोन्या चांदीच्या असतील तर, तसेच दागिने घातले असतील तर ते काढून देवीचे विसर्जन केले जाते. जिथे मातीचे मुखवटे किंवा खड्याच्या गौरी असतात त्या वाहत्या जलाशयात विसर्जित केल्या जातात. देवीचा आशीर्वाद म्हणून विसर्जनानंतर त्यातलीच थोडी माती आणून घरात चौरंगावर ठेवली जाते आणि नंतर ती माती आशीर्वादरूपी घराच्या कानाकोपऱ्यात तसेच कपाटात तिजोरीत ठेवली जाते, ज्यामुळे घरामध्ये धन ऐश्वर यामध्ये बरकत व्हावी आणि घरामध्ये माता लक्ष्मी कायम टिकून राहावी त्यासाठी मातीही आणली जाते. अनेक ठिकाणी गौरी विसर्जन हे गणेश विसर्जन सोबत केले जाते किंवा या दिवशी गणेश विसर्जनसुद्धा तिसऱ्या दिवशी केले जाते. कारण गौरी विसर्जनाबरोबरच गणपती बाप्पाची पूजा करून गणपती विसर्जनसुद्धा केले जाते. अशा पद्धतीने तिसऱ्या दिवशी विधिवत पूजा करावी, सेवा करावी, आरती करायची आहे आणि आपल्या गौरीला म्हणजेच माता लक्ष्मीला आणि माता पार्वतीला कनिष्ठ आणि ज्येष्ठ लक्ष्मी म्हटले गेलेले आहेत. तर आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहण्यासाठी अखेरच्या दिवशी आपल्या मनातील इच्छा नक्की व्यक्त करावी. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.